नमस्कार. वार बुधवार. पाहूयात आजचा दिवस कोणत्या राशींसाठी भाग्याचा असेल. मेष, खूप काही कामाचे नियोजन केले तरी सर्व गोष्टी मनासारख्या घडणार नाहीत. आकर्षक बोलण्यामुळे लोकांच्या पोटात शिरून काम करून घ्याल. वृषभ, खंबीर मनाने सर्व नकारात्मक गोष्टींना तोंड द्याल. उत्कृष्ट कल्पनाशक्तीच्या जोरावर जनमानसात प्रभाव पडेल. मिथुन, आत्मप्रौढ आणि अहंकाराच्या मागे न लागता कर्तव्याशी प्रामाणिक राहा असा सांगणारा दिवस आहे. कर्क, तुमच्या कर्तृत्वाला वाव देणाऱ्या गोष्टी घडतील. महिलांमधील स्त्री सुलभ कोमलता आणि प्रेमळपणा जास्त जाणवेल. सिंह, कामाची उत्तम अंमलबजावणी करण्यात तुमचा हात कोणी धरणार नाही. कन्या, एखाद्या प्रश्नातून सावधपणे मार्ग काढून ते प्रश्न व्यवस्थित हाताळाल. तूळ, मत्सुद्दीगिरीच्या क्षेत्रात यशस्वी व्हाल, परंतु ज्या प्रमाणात आर्थिक लाभ मिळवायला हवा तो न मिळाल्यामुळे थोडे नाराज व्हाल. वृश्चिक, जेवढा सकारात्मक दृष्टिकोन ठेवाल तेवढी कामाची गती वाढवू शकाल. धनु, समस्या अनेकदा संधी साधू असू शकतात, यावर विश्वास ठेवा. तुमच्या एखाद्या निर्णयाला कुटुंबाचा विरोध होऊ शकतो. मकर, जनमानसात आपला चांगला ठसा उमटवाल. अहंकार दुखावला गेल्यास अत्यंत अस्वस्थ व्हाल. कुंभ, तुम्ही करत असलेल्या मंत्राची उपासना प्रबळ इच्छाशक्ती निर्माण करेल. मीन, आर्थिक अडचण दूर झाल्यामुळे हात उसने घेतलेले पैसे देऊन टाकाल.